नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख चोवीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख चौदा हजार ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चौऱ्याहत्तर हजार. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लजमध्ये अनेकांचे मनसुबे आरक्षणानं उधळले. नूल हलकर्णी नेसरी पंचायत समितीचं रणांगण खुलं. इतरत्र कुठं महिला आरक्षण तर कुठे ओबीसी आणि एससी. आमदार शिवाजी पाटील यांच्या हनी ट्रॅप प्रकरणी एक आरोपी अटकेत. ठाणे पोलिसांकडून तपास सुरू. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले तपासातील मुद्दे. परदेशी काजूच्या मोठ्या अवकेमुळे स्थानिक उद्योगावर जबरदस्त परिणाम. मागणी अर्ध्यावर, बाजारपेठ थंडावली, व्यापाऱ्यांना तोटा. सरकारी पाठबळ न मिळाल्यास हजारो मजुरांचा रोजगार धोक्यात. बंद पाणंद रस्त्यांमुळे शेतकऱ्यांचे हाल, शेती ठप्प. रस्ते खुले न केल्यास तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा. ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन सादर. आजरा तालुक्याच्या पूर्व पश्चिम भागात वन्य प्राण्यांचा उच्छाद. हत्तीवडे परिसरात बिबट्याचा तर घाटकरवाडीत हत्तीचा त्रास. भीतीच्या सावटात हत्तीवडेकर, घाटकरवाडीकरांचे उपोषण आणि रस्ता रोको. दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडतीत चंदगड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट महिलांसाठी आरक्षित. पंचायत समितीतही महिलांना मिळालं मोठं प्रतिनिधित्व. महिला सक्षमीकरणाचा आदर्श ठरणार चंदगड तालुका. देशभरातील विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत योजनेअंतर्गत विशेष शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रम. चंदगड तालुक्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी पाहिला थेट प्रक्षेपणाचा उपक्रम. विद्यार्थ्यांना मिळाली राष्ट्रीय विकास आणि डिजिटल शिक्षणाची ओळख. महागाव येथील संत गजानन पॉलिटेक्निकमध्ये राष्ट्रीय तंत्रज्ञान परिषद उत्साहात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रात्यक्षिक शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित. औद्योगिक क्षेत्राशी संलग्नतेनं शिक्षणाचा विस्तार होणार. डॉक्टर संजय चव्हाण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.